नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज राज्यामध्ये पुन्हा एकदा जबरदस्त पावसाचा जोर वाढणार आहे. बऱ्याचशा भागांमध्ये अतिवृष्टी सदृश देखील आज पाऊस होणार आहे. तेच आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आपले व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, आज या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये आपल्याला अतिवृष्टी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. काही ठिकाणी काही भागांमध्ये मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. तसेच पुणे, नगर या जिल्ह्यांमध्ये देखील भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. तसेच इकडे नाशिक, मालेगाव, नंदुरबार, जळगाव या भागांमध्ये देखील भाग बदलत हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता देखील पाहायला मिळते. तसेच एकंदरीत जर विचार केला तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या भागांमध्ये भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच कोकणपट्टीमध्ये देखील रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या भागांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, मराठवाड्यामध्ये देखील मित्रांनो बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या संपूर्ण मराठवाड्यातील आठही जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर व रात्री भाग बदलत जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळतोय. मित्रांनो, एकंदरीत जर मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर हा वाढताना पाहायला मिळणार आहे. तसेच या ठिकाणी विदर्भामध्ये देखील आज पावसाचा जोर हा वाढताना पाहायला मिळतो. यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अमरावती, अकोला, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या भागांमध्ये विदर्भातील जिल्ह्यांमध्ये देखील आज भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पावसाची शक्यताही पाहायला मिळते. मित्रांनो, आजपासून विदर्भामध्ये पावसाचा जोर हा वाढताना पाहायला मिळतोय. तसेच पुढील 4 ते 5 दिवस या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर हा वाढणार आहे. एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्रात जर विचार केला तर मित्रांनो, आज या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या भागांमध्ये आपल्याला सर्वाधिक पावसाची शक्यता ही पाहायला मिळते. कोकणपट्टीमध्ये देखील पावसाची शक्यता ही पाहायला मिळते. तसेच पुढील 4 ते 5 दिवस पश्चिम महाराष्ट्र तसेच मराठवाडा, विदर्भामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर हा कायम राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल हे होत असतात. आपण आपल्या शेती हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.